Thank you, thank you. या तिकडे घ्या.
सकाळी साडेसात.
साडेसहा वाजता रात्री दोन पर्यंत चोवीस तास चोवीस तास चहा वाडा चहा वाडा चालू चालू असतो.
आज आपण ठाणे जिल्ह्यातील मुरबाड रोडवरील एक प्रसिद्ध हॉटेल प्रांजली व्हेज आणि नॉनव्हेजसाठी फेमस असलेल्या ठिकाणी आलो आहोत. विशेष म्हणजे हे hotel चोवीस तास आपल्या सेवेसाठी चालू असते. तसेच सर्व प्रकारच्या नाश्त्यासाठी South Indian dishes, Punjabi dishes, विशेष करून पावभाजी, मिसळ, पुरी भाजी, वडे, कांदा भजी अशा सर्व पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. जुन्नर, लेण्याद्री, शिवनेरी किल्ला अशा ठिकाणी जाणे झाले तर नक्की या हॉटेलला भेट द्या.
आपण आता इथे थांबलो आहोत हॉटेलमध्ये नाश्ता करायला. हे आपला एक ग्रुप इथे थांबलेला नाश्ता करायला, तर त्यांना आपण विचारूया. दादा, कुठून आलात तुम्ही?
अ, कल्याणवरून आलोय, कल्याणवरून
कल्याण. चाललात कुठे?
चाललोय आम्ही. ॲक्च्युली आम्ही मित्र मित्र आहे सगळे आणि फिरायला चाललो.
ओके.
एक ट्रिप प्लॅन झालेली. ॲक्च्युली तिरुपती ग्रुप आहे आमचा मोठा आणि आमचे जे लीडर आहेत ते तिकडे बसले, सुधांशू गोंधळेकर म्हणून ते ते- हा, हे आमचे गुरुजी. हा, तर ते तिरुपती वगैरे ट्रिप अरेंज करणं, सगळ्यांना व्यवस्थित मॅनेजमेंट वगैरेचं काम त्यांचं असतं. तर असं छोटासा प्लॅन केला की बोला चला पावसाळा पण आहे तर जाऊन येऊ आपण बोललो ट्रिपला. एक छोटीशी बोलतात ना की टाइम गेट टुगेदर, एक एक गेट टुगेदर होऊन जातो. कामामधून कोणा प्रत्येक जण व्यस्त असतो, एक गेट टुगेदर होऊन जातो. बोललो चला माळशेजचे एक जाऊन येऊ, ते लेण्याद्री वगैरे शिवनेरी वगैरे असा प्लॅन झाला. आता आम्ही आता चाललोय. आणि ते
इथे आता जो तुम्ही नाश्ता वगैरे काही घेतला आहे, ते टेस्ट वगैरे कशी आहे?
एकदम एकदम बेस्ट आहे. आम्ही ॲक्च्युली मी पहिलेपासून इथे येतो ना, तर आम्ही इथेच थांबतो. प्रांजली hotel आहे ना, इकडेच थांबतो. तर याचा व्यवस्थित आहे, टेस्ट वगैरे पण एकदम मस्त आहे. तुम्ही कधी आले ना कोणी तर इथे आम्ही नेहमी येतो. कधी पण मुरबाडलं तर इथेच थांबतो. नाश्ता वगैरे पण इथेच असतो. टेस्ट वगैरे सुंदर आहे, अप्रतिम आहे. आता आम्ही कांदा भजी वगैरे घेतली आहे ना, बेस्ट टेस्ट होते सगळं. अजून इकडचं फेमस काय सुहास?
पापड, तो खिचा पापड.
खिचा पापड नाही, ते आपण काय आयटम मागवलेला?
भरपूर इथे भरपूर फेमस आहे. म्हणजे इथे आपण नेहमी इथे आम्ही लास्ट दोन तीन वर्षाला आम्ही इथे
म्हणजे जेवढे पण आयटम आहेत इकडे सगळेच्या सगळे चवदार आहेत आणि चांगले आहेत.
हा, दोन तीन तर उत्तम उत्कृष्ट आहे, चवदार आहेत आणि बेस्ट आहे.
म्हणजे आम्ही नेहमी आलो इथे या साईडला आलो की आम्ही.
म्हणजे तुम्ही या साईडला जाताय ना, ट्रॅव्हल करताय कोणी, तर हा बेस्ट स्टॉप आहे तुम्हाला, म्हणजे नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी पण.
तिरुपती ग्रुप म्हणालात ना?
हा, तिरुपती ग्रुप, आमचं कल्याणचं तिरुपती group.
तर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये कल्याणच्या या तिरुपती ग्रुपला त्यांच्या प्रवासाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मला जो त्यांनी दोन मिनिटं वेळ दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
आपण या प्रांजली हॉटेलचे मालक बाळू पवार यांच्यासोबत गप गप्पा गोष्टी करतोय. बाबू पवार म्हणून आहेत. यांचं hotel कधीपासून झालं आणि कधीपासून झालं दादा?
अकरा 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 दोन हजार.
अकरा अकरा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली.
हा, नाही, पंधरा वर्ष झाली. हा.
बाकी अजून म्हणजे तसं बघायला गेलं तर या हायवेला तुमच्यासारखं कुठे hotel तरी मी तरी बघितलं नाही आहे. आणि आता काही कस्टमरचे तुमच्या जे रिव्ह्यू मी घेतले, खरोखर आता तुम्ही बघितलं जे आता तिरुपती ग्रुप कल्याणचा जो नाश्ता करायला बसला होता, त्यांनी यांच्या हॉटेलच्या प्रत्येक पदार्थाचा चव कशी आहे त्याबद्दल तुम्हाला सांगितलं आहे. तर या मुरबाड रोडला जर तुमचं कधी येणं जाणं जर झालं तर या प्रांजली hotel ला नक्कीच भेट द्या आणि खरोखर यांच्या एकदा चव चाखून बघा पदार्थांची कशी आहे. त्यात धन्यवाद.
सकाळी सकाळी साडेसहा वाजता रात्री दोन पर्यंत चालू असते.
सकाळी साडेसात
साडेसहा वाजता रात्री दोन पर्यंत, चोवीस तास चोवीस तास चहा चहा वडा चालू चालू असतो.
दोनपर्यंत. बघा त्यांचा टायमिंग पण एवढा छान आहे, चोवीस तास hotel यांचं चालू असतं. तर मुरबाड रोड हायवेला ह्यांची ही मुलाखत मी घेतो आहे, तर नक्कीच या. धन्यवाद साहेब.
व्हेज व्हेज नॉनव्हेज किचन अलग अलग आहे.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत. ओके, ठीक आहे, thank you.
या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.